तर नमस्कार मित्रांनो, आज परत एकदा येडेश्वरी मंदिराकडे जाण्याचा योग आला आणि कारण असं की की जर आयुष्यात जर तुम्ही प्रत्येकाला मदत करण्याच्या भूमिकेने जर बघत असाल तर ते तुम्हाला देव कधीच काही कमी पडू देत नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमच्या समोरचे जे आजोबा आहेत, त्यांचं छोटंसं लिखित झालं होतं आणि ते लिखित काढण्यासाठी आम्ही फक्त मदत करण्यासाठी गेलो होतो. कारण की एवढं त्यांचं वय असून ते एवढ्या मोठ्या प्रमाणात जोशने काम करतात, तरुणांना देखील लाजवेल असे काम करतात. आणि बघू शकता, आम्ही शेतामध्ये कांद्याचं हार्वेस्टिंग चालू आहे, आपल्या कांदा काढण्याचं काम जे चालू आहे ते कांदा काढून झालं. आणि आज मी तुम्हाला असं दाखवणार आहे की आयुष्यामध्ये मित्र कसे असावे आणि मित्राच्या भूमिकेत भेटलेले जे भाऊ आहेत ते कसे असतात. कारण की जर आयुष्यामध्ये संगत कुणाची असावी याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे दोघं जण आहेत. चुकलेल्या वाटावरून परत एकदा चांगल्या रोळावर आणण्याचं काम जे मैत्री करत असते, या मैत्रीला आपला सलाम.
वाट चुकणार नाही.